कर्जत स्टेशनला पोहोचलेलो आहे आपण. डॉगसाठी आलेलो आहे इथे कर्जत फार्मला. आपल्या कायरो फार्म आपला आहे फ्रेंड्सचा, त्या ठिकाणी पप्पी उतरवून घेतलेला आहे.
भायखळा या स्थानकावर थांबेल. प्लॅटफॉर्म क्रमांक पाँच पर आई हुई लोकल दस बजकर पाँच मिनट के
आपल्याकडे rotwiler puppy आलेला आहे. कशवीची एक्साइटमेंट बघा, तिला बसायला बघण्यासाठी बाहेर काढायची.
पांड्या
हा, आणि ही छोटी, किती मजा आली आहे तिला आमची. बघ बाबू, तिला पण खूप मजा आलेली आहे घरी पप्पी आलाय तर.
मी सांगे मी तुला सांगतच होती ना, पप्प्याने पप्प्याने, आता तुम्ही आला नाही. नंतर आई ओय! लागे त्याला छोटा आहे.
मस्त यांची मस्ती अशीच चालू राहील. कारण dog पप्पी जेव्हा पण मी घरी आणतो कस्टमरसाठी सेल करायला, त्यावेळेलाही खूप मजा आणि मस्ती यांची एक्साइटमेंट असते की नवीन पप्पी घरी आलेला आहे बघण्यासाठी. आपल्याकडे आज दोन rotwiler puppy येणार होते, त्यातला मेल पप्पी घरी आलेला आहे. काही कारणास्तव फिमेल मेल पप्पी पोचला नाही आज. त्यांना आपण कस्टमरला कळवलं सुद्धा आहे की आज फिमेल पप्पी पोचला नाही आहे, उद्या तुम्हाला इव्हिनिंगपर्यंत पोहोचवतो. या सगळ्या गोष्टी केल्यानंतर त्यांना सांगितल्यावरती त्यांना ते पटलेलं आहे. गाडीचा थोडा इश्यू झाला त्यामुळे. आता तो भेटूया आपण थेट डायरेक्ट पप्पी डिलिव्हरी करताना डायरेक्टली. तोपर्यंत कश्वी खेळत बसेल ना ते बघूया आपण.
मग दूध बिस्किट नको का?
हा, दोन बिस्किटच दे.
मग दूध बिस्किट नाही घालणार ना? तेच बोलते दोघांचे.
सोडा त्याला आता.
आरवीची मस्ती बघा केवढी चालली आहे. त्याला नाव टायगर टायगर बोलतायत ते. आमच्या बाजरा टायगर सेम आहे rotwiler, त्याला टायगर.
इकडे.
हा आई आहे, त्याला आवाज दे बेटा, आवाज दे. गेली आरवी त्याला आणायला. सोड Shreya.
Shreya दादा.
Full active pay playful puppy आहे. गेला आतमध्ये.
हा, आलो.
ये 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 ये, पकड पकड आरवीला, पकड पकड आरव ये. बसलाय बघा कसा एकदम भारी. ए तू तर तो तुला काय हम्म.
हातातच पकडायला घेतात.
बघितली का किती मस्ती चालू आहे ते rotwiler puppy बरोबर. बाबू त्याला आण इकडे, इकडे बघू बाबू, त्याला इकडे घेऊन ये.
समजे का?
हा बघा rotwiler puppy आहे तो. आज कस्टमरच्या घरी आम्ही द्यायला जाणार आहे आता थोड्या वेळाने, है की नाही बाबू? हा हा बोल.
हा, आपल्या राणीला आहे बाबा.
हम्म बोल
कश्वी आणि
चॅनलमध्ये.
चॅनल मध्ये सबस्क्राईब करा.
हा हम्म ये
थोडं कडीवर पण करून द्या.
हाय. ए तिला पण तिच्या हातामध्ये पाहिजे तो, म्हणून रडते ती.
घाबरते आणि हात लावायला
जा घे, हात लाव, लाव हात, दे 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 तिला हात लावायला दे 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 तिला दे दे तिच्या हातात. ती बघ कशी करते. दे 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 दे, चाव नाही, दे ना तिच्या हातात. घे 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 बाबू घे. तेव्हा आला बघ, आला बघ. <laughs> ही मस्ती नेहमी आमच्याकडे dog घरी आला की अशी चालू असते. आणि ही तर खूप बदमाश आहे, खूप बदमाश आहे ही, रडते खोटं खोटं. हो हा बघा तिने कसा पकडलेला आहे, आता खुश झाली ती. <laughs> अशी धमाल नेहमी येत असते आमच्या घरामध्ये डॉगी आल्यावरती. ती बघा कशी, ते बघा, हाय हाय. तो पण किती बदमाश आहे बघ ना, किती मस्त खेळतोय, शांत एकदम. एक दे दे तिच्याकडे दे.
माझ्या माझ्या इथे ठेवलाय जीव.
हा ते छान झोपलाय, खेळते बघ ते पण तुमच्या बरोबर पिल्लू.
सोड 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 आता.
My ANGLES and KASHVEE and ARVEE चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
बघितलं बाप्पा, चावायला
नाही खेळतो बाबू तो, बाईट्स करायला बघतो, लहान आहे ना तो पण, त्यामुळे. <laughs> तसं नाही करायचा, मारायचा नाही तो बाबू, बाईट्स करतो तो.
चावायची गरज आहे का? मला अयो.
काय ग, उचलतोय का तुला?
मला उचलतं कारण की तुम्ही मोठ.
हा, आरवीला उचलतच नाही, ती बघ कशी करते.
I I बापरे, काय डेंजर कुत्रा ना यार. या पांढरे पक्का टायगर सारखा मोठ्या टायगर.
काय येतं?
मोठ्या टायगर सारखं आहे ते. किती मस्ती आली आहे. हे पण झोपले बघा. तो rotwiler, हे कुठला वायलर?
अयो अयो,
हे देवळे वायलर.
आरवाय
आरवी,
चल चल.
ए नको, तसं नको करू तिला. हे उन्हाळ्याचे दिवस असला ना, जिथे थंड लागतं ना त्या ठिकाणी पपीज बसतात. असं एकदम तुला थंडगार जाणवतं बघ, तिथे बसला एकदम शांत एकदम.
मध्ये
हा, ती बघा कशी उचलायला जाते, पण तिला काय उचलायला जमतच नाहीये.
मला जमतं. छोटी छोटीला कसं जमेल? ते एवढी छोटी बाबू आहे.
लाडा झालाय, खुश, हॅपी.
हॅपी बॉय
डॉगच्या झोपण्याची स्थिती जी असते त्याच्याप्रमाणे पण ते आपण समजू शकतो की dog हॅपी आहे की नाही ते.
बघितला?
एकदम बिंदास्त झोपले. एक एक नो. जर तुमचा डॉगी पण असाच जर बाईट करत असेल पपी सारखा सारखा तुमच्या घरातल्या लहान मुलांना किंवा तुम्हाला, तर त्याच्या आयडिया ना त्याला तुम्ही नो कमेंट्स किंवा नाही, तुम्हाला जसं वाटतं त्या पद्धतीने इंग्लिश किंवा मराठीमध्ये तुम्ही बोलू शकता, हिंदीत पण बोलू शकता.
अरे वा, छान
ताबडतोब त्यांचं लक्ष जर तुम्ही डायव्हर्ट केला की ते बाईट्स करायला बंद करतात आणि ते एका दिवसात नाही होत, सतत तुम्हाला करावं लागेल.
बाबूला चावेल तो कंटाळा.
अरे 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 टायगर
टायगर.
तू काय भूसारखं लाल भूसारखं भू कसा बघतो? तू कसा बघता? बघ टाका.
बाबा बाबा बाबा.
कसा करतो बाबू टायगर? बाबू बुबू कसा करतो? आरवी दाखव बुबू कसा करतो.
चल बंद कर.
तुझं घर लॅबरेटरी बाय, लॅबरेटरी बाय.
लॅब्राडोर भारी आहे.
लायब्ररीचा बॉय
ए चला इकडे बघ
टायगर हे टायगर हे टायगर हे टायगर हे कोण आहे?
टायगर टायगर.
कोण?
टिंग टिंग टिंग.
पडाल टाका.
<laughs>
स्पीक.
Nacho nacho nacho.
तिला भरवतंय तिच्याबरोबर खेळता खेळता. आता याला जेव्हा कस्टमरला द्यायला जाईल तेव्हा आरवी जाम रडणार. पहिले कश्वी रडायची आमची, आता तिला कळतं. ती उचलत नाही तेव्हा कसे करते. बाबू काय झालं? येत नाही तुझ्या हातामध्ये तो? कसं करतो? मी नाही चा कसं कसं येत नाही तर पाय आपटते जोर जोरात ती. अरे ये ना मग उचलून.
ते चावतंय ना पप्पा. ते काय कर? मला ते चावत नाही. चावत नाही बोलले आणि चावलं.
आता घे पाहिजे.
लगेच घाबरली. rotwiler puppy हा चाललेला आता नाईन्टी फीट रोडला, ठाकुर्लीला, डोंबिवलीच्या इकडे. आता त्याला घेऊन जात आहे बास्केट. मी कशी डॉगीला बसवताना आरवी बघते आहे. माझ्या सोन्या.
उद्या जा, उद्या पण घर आहे ना.
आपल्याकडे दोन पपी येणार होते, त्यातला हा मेल पपी आहे, तो देतोय त्यांना आपण कस्टमरला. आणि फिमेल त्यांचा फिमेल पपी जो त्यांचा आहे ना, तो आपण त्यांना उद्या आल्यावरती देणार आहोत संध्याकाळच्या टायमिंगमध्ये.
आणि
तर
माझा पप्पा आहे पप्पा तो कसं लावत त्याला?
जातोय आपण त्यांच्याकडे. आता पपीला मस्तपैकी आता बास्केटमध्ये बांधून ठेवतो.
तो नुसता चावतोय पडला पण.
त्याला मी ऑब्झर्व केलं. तुझ्यातली आई फार हरली.
आणि ऐका, आता त्याला आम्ही घरी सोडणार आहे.
नाहीये तुला जास्त त्रास तो होतो मला त्रास.
मग आम्हाला त्याला घर नाही नेलेलं लागणार.
संजना, तूही नाही सांगितलंस ना?
यार पप्पा मग इकडचा
किती मस्ती करतोय बघा तो.
काही झालं तर तुलाही त्रास होईलच ना.
कस्टमर पण खूप वाट बघतायत, त्यांना हवा तसा पपी बघायचा होता, त्यांचा मिळालेला आहे तो.
तरी तू माझ्या मुलांना सुनांना का चांगलं गंमत वाटते का तुम्हाला सगळं करताना?
चला
जशी तुझ्या गंमत वाटते
लॅबराडोर
भेटू आता डायरेक्ट त्यांच्याच घरी.
माझ्या आणि अनिरुद्धमध्ये यायची. बरं वाटतं ना तुला? अनिरुद्ध तुला सोडून खुश नाहीये हे बघून बरं वाटतं ना तुला?
लॅबराडोर पप्पा येणार आहे हो.
जना, मला आता कशाचंच काहीच वाटत नाही. मी मला तुमच्या आयुष्यात शोधतच नाही.
घर येणार आहे उद्या. काय
टाटा, बाय बाय. येतो लगेच बाबू,
काय तुझं घर येणार, समजलं? आज बाय आलाय.
बाय. rotwiler puppy आपण आता घेऊन चाललेलो आहे बाय रोड ठाकुर्लीला. हा, ॲक्च्युली जो कोणी rotwiler puppy घेणार असेल किंवा त्याला वाटतं की ॲग्रेसिव्ह पपी आहे, डेंजरस ब्रीड आहे, ह्या सगळ्या गोष्टी ओके, म्हणजे जेवढा ऐकला तेवढं खरं सुद्धा आहे, पण ऐकणं नुसतं ओके नाही आहे.
पप्पा पप्पा ऐका पप्पा.
तर काही वेळेस जज करणं, आहे.
पप्पा, ऐका ना.
म्हणजेच काय, तर कोणी rotwiler पाळलेला असेल तर त्याच्याकडे तुम्ही जाऊन बघा, त्यांना भेटा, त्यांच्या फॅमिली बिहेवियर कसा आहे हा तुम्ही चेक करा.
ऐक पप्पा, पप्पा, माझं ऐका ना.
rotwiler जेवढा चांगला आहे तेवढा वाईटसुद्धा आहे, पण फर्स्ट ओनर म्हणून त्याचा ओके dog आहे की नाही हा तुम्हाला फक्त एक ओनर सांगू शकतो. dog त्यांनी rotwiler पाळलेला आहे तोच. आणि मी तर म्हणेन की rotwiler हा फर्स्ट ओनरसाठी नको, त्यांनी लॅब्रेडर घ्यावा, डॉबरमॅन घ्यावा चालेल, पण rotwiler जर पाळायचा असेल तुम्हाला तर त्याला खरी गरज आहे म्हणजे ती वेळ. तुम्ही जास्तीत जास्त वेळ त्याला दिला पाहिजे आणि तो वेळ तुम्ही जेव्हा देता ना तेव्हा तो प्रॉपरली ट्रेन ट्रेन होतो आणि मजा येतो.
पप्पा, ऐका ना गं. पप्पा, पहिले मला माझं ऐका.
आता कश्वी काय बोलते बघूया आपण.
ऐका ना पहिला.
काय
आपलं तो मोठा टायगर आहे बघ, सीता मामीचं ते सांगा.
काय तो सांगतो, बोल.
मोठाच.
म्हणजे आमच्याकडे बाजूला म्हणजे आमचे सिद्धांत बाजूला राहतो मात्रे, त्यांच्याकडे सुद्धा मोठा राट rotwiler आहे. आता टू इयर्स ओल्ड आहे तो, तो सुद्धा मी त्यांना सेल केलेला होता. त्यांच्याकडे जो फ्रीडम त्या dog ला दिलेला दिलेला आहे तसा फ्रीडम जर असेल तर तो ओपन असतो आणि सिक्युरिटी पर्सनसाठी हा dog वापरला जातो. त्यामुळे साहजिक आहे की गेटच्या आजूबाजूला कोणी येणार असेल, दिसणार असेल तर dog भुंकणार, अंगावरती धावणार. पण तो एवढा कंट्रोल आहे की त्याला आवाज जरी दिला ना जागेवरती त्याच्या नावाने की तो जागेवरती स्टॉप होतो. म्हणजेच काय तर dog ला वेळ आणि त्याला पाहिजे तसं फ्रीडम दिला तुम्ही, पाहिजे तसं म्हणजेच काय तर त्याच्यावरती लक्ष पण ठेवलं पाहिजे. काहीही केलं तरी नाही चालत. त्या हिशोबाने तो dog ट्रेन होतो.
अरे, एक छोटा टायगर बघ.
किती मस्त वाटतंय भर उन्हामध्ये जर सावली मिळाली तर असं वाटतं जन्नत भेटली. वा, अतिउत्तम. हा एरिया आहे ठाकुर्लीचा. आला कृष्णाई बंगला इथे आलेला आहे. याच्या पाठच्या साईडला आपल्याला सांगितलेलं आहे विंग मध्ये आपण जातोय तिकडे, आता जवळ पोहोचलोय पूर्णपणे.
मला तर चक्करच येणार उन्हात.
हा
जेवली जेवले म्हणून चक्कर नाही येते मला. उलट चक्कर येते.
कुठला मंगेश
कुठे भरता?
Hundred meters, your destination will be on the left.
उतर बाप्पा. Tiger उतर, चल.
डेस्टिनेशनला आपण पोहोचलेलो आहोत.
माझ्या
सी विंग आहे इकडे. कस्टमर इथे पोहोचलेला आहोत. कसं वाटतं dog तुम्हाला? हा,
भारी आहे, भारी आहे.
तुमच्या मनाप्रमाणे झाला की नाही?
ते जरा वॉश हे
तलावानी लागलो ना, झाला रे.
नाही, पप्पी पण
पाणी देऊ त्याला.
मस्त, नाईस dog.
पप्पी आता येते का?
टीव्ही पण आहे.
आता नाही या
ये.
म्हणजे जी कन्सेप्ट आहे आपल्या डोक्यामध्ये की हेल्दी dog, खूप
कोणत्या?
काय हेल्दी
म्हणजे जाड पाहिजे dog, ते नाही बघता तुम्ही बोन साईज स्ट्रक्चर्स बघायला पाहिजे कधी पण, त्याच्यावर नाही जाणार.
ते हा शूटर आला आपला.
हेल्दी
इसके दोस्तों को है ना, मैं उल्टा लटकाएगा और मिर्ची का धुआं देगा.
नाम ठेवलं शूटर, चांगलं नाव आहे.
काय बोलला? ए
पैसे नंतर देतो बोलला.
ऐ दाद्या.
हा शूटर आणि उद्या येईल ती शटर.
आणि चटके असे लागतात ना,
मस्त मस्त, नाईस dog, नाईस dog.
त्याला मारायचा मन झालेला. आई शपथ.
गरम झाले, गरम झाले. Bye bye.
चला भेटूया, Bye.
Yes yes.
अतिशय युनिक कंटाळा आलेला आहे, त्यामुळे मला याच्यावरती रील करणार मी.
मॅडम तिला जेवढं ते.
चल. तुला आहे ना dog दिला तर खूप दुःख झालेलं आहे. कशू चष्मा फोडला माझा गॉगल. काय झालं बाळा? डॉगी त्यांना नको देऊया, पण आपण dog विकतो ना, मग आपण असं dog देणारच, असं नाही करायचं बाळा. ही अटॅचमेंट इमोशनल बघा कशी आहे. मला सुद्धा खूप दुःख होत असं म्हटलं एखादा पपी आपल्याकडे राहिला आणि गेला तर म्हणायला लागतं काय करणार, घोडा अगर घास से दोस्ती करेगा तो खाएगा क्या. आपला सेकंड बच्चा पण आपला रॉटवायलरचा घरी आलेला आहे. आता डोंबिवली स्टेशनला पिकअप केला आहे मी. त्यांना काल आपल्याला द्यायचा होता rotwiler मेल आणि फिमेल पपी, पण काही कारणास्तव गाडीच्या प्रॉब्लेममुळे झाला नाही. तर आज त्यांना आपण सकाळी सकाळी अर्ली मॉर्निंग त्यांच्या इच्छानुसार त्यांना लगेच पपी आपण देत आहोत. फिमेल rotwiler मी घेऊन आता त्यांच्याकडे जात आहे. चला भेटूया डायरेक्ट मयेकर मॅडमच्या घरी. जस्ट ठाकुर्ली ब्रिज आता चढत आहे, डोंबिवली ते ठाकुर्ली. जबरदस्त सिनरी मॉर्निंगचा. अरे आपण पोहोचलो आहे प्रियंका मयेकर मॅडमच्या घरी. आता बघू त्यांचं रिएक्शन काय. तर सकाळी सकाळी जाऊन मी पपी देऊन आलेलो आहे कस्टमरला आपल्या. त्यांच्याकडे आपण मेल पपी आणि फिमेल पपींचा त्यांनी ऑर्डर दिलेली होती आपल्याला. मेल पपी आपण सकाळी दिलेला होता, म्हणजे संडेच्या दिवशी, आणि राहिलेला तो आता मंडेला सकाळी सकाळी मी दिलेला आहे. पण काय कारणास्तव व्हिडिओ काढता आली नाही, मॉर्निंगचा वेळ होता. त्या कस्टमरने सांगितलं की सध्या तरी व्हिडिओ काढू नका, सकाळची वेळ आहे, त्यामुळे काढला नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, ज्यातले डॉग्स वगैरे पपीज तुम्हाला आवडत असतील, तर तुम्हाला खरंच जर कोणाला वाटत असेल की खूप छान आहेत पपी, तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा कसा वाटला पपी वगैरे तुम्हाला पण हा. आणि जर My ANGLES KASHVEE and ARVEE चॅनलला सबस्क्राईब लाईक आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आणि नवीन नवीन जर पपीज तुम्हाला असे बघायचे असतील तर आमच्या शॉर्ट व्हिडिओज बघत जावा. तुम्हाला जर कोणाला हवा असेल तर नक्कीच एक व्हॉट्सअप करा. बाय.